कारखान्याच्या बाहेर काटा लावण्यासाठी शब्द दिला, त्याचा काटा या निवडणुकीमध्ये शेतकरी तुम्ही आणि आम्ही मिळून काढायचा. आणि माझ्या गावामध्ये तर परिस्थिती वेगळी आहे. गावावरनं नदी गेल्याचा मालक झाल्याचा पुरावा घेऊन आता आमच्याही काही नेते मंडळी त्या आंदोलनात होती, हा भाग वेगळा, मी इथे बोलत नाही, पण नंतर ही नेते मंडळी शांत झाली आणि नंतर ह्याच भातराणी गावामध्ये जे राजकारण केले ते गावातल्या घराघरामध्ये आहे. त्यामुळे इचल इथं शेतकऱ्यांनी काटा या मतदारसंघात काढायचा आहे आणि इचलकरंजीतली जनता या निवडणुकीमध्ये पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. सत्तर तीसचा सामना त्या ठिकाणी लक्षात ठेवा. इकडे कुठं कमी पडलं तर भरपाई आम्ही तिकडे करतो, काळजी करू नका. त्यामुळे माझा आता अधिक वेळ घेत नाही. मी मगाशीच म्हणत होतो की कुणाची भाषणं नको, सदाभाऊंचं एक भाषण ठेवा तर प्रत्येक आमदाराने एक पाच पाच मिनिटं बोलावं. आपण सगळ्या निवडणुकांच्या मध्ये हे सगळं तुम्हाला फक्त एक मेसेज दिला आपण की आपली ताकद काय आहे ती हनुमानाला पण सांगावी लागते. ते सात योजन समुद्र पार करू शकतो आणि ते मीडियामध्ये सारखं राजू शेट्टीला कुणी प्रतिस्पर्धी नाही, राजू शेट्टी आता पडू शकत नाही, हे सगळं टी व्ही चॅनलवर छापून आणण्याचे दिवस बंद. राजू शेट्टी पडणार आहे का नाही ते आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे. आणि त्यामुळे निवडणुकीचा तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर आपलं कुठं कुठं फाटलंय ते हुडकायला त्याला दोन महिने लागतील. इचलकरंजीमध्ये प्रकाश आवाडे पडले आणि मला त्यांचे कार्यकर्ते सांगत होते ते आकाशाकडे बघत बसायचे, कुठं कुठं फाटलंय म्हणा, आभाळ फाटलं, कसं पडलो, हे सगळं त्यांना लक्षात येणार आहे. आणि या परमेश्वराच्या दरबारामध्ये न्याय असतो. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर झालेला शेतकरी नेता शेतकऱ्यांची लूट करणाऱ्यांच्या मांडीला मांडू मांडी लावून मांडवली करतो, त्यावेळा शेतकरी त्याचा काटा काढतात. हा.